नमस्कार, मी वृषाली, वृषालीज होममेड हॅपीनेसमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत भरली ढोबळी मिरचीची भाजी कशी करायची. त्यासाठी अशा छोट्या आणि कोवळ्याच मिरच्या घ्यायच्या आहेत भरल्या ढोबळीसाठी. ह्याची सालं पातळ असतात, त्यामुळे ही भाजी शिजायला पटकन शिजते आणि चवीलाही छान लागते. आज मी ही भाजी माझ्या आईच्या पद्धतीने करणार आहे. करायला अगदी सोपी आहे आणि चव अतिशय खमंग अप्रतिम अशी लागते. आता सगळ्या मिरच्या अशा धुवून घ्यायच्या आहेत. मिठाच्या पाण्यात धुतल्यात मी. सगळ्याच भाज्या मी मिठाच्याच पाण्यात धुते. आता ह्या ज्या मिरच्या आहेत त्या अशा देठाच्या बाजूनी सुरीने कट करायच्या. ह्याची सालं अगदी पातळ असतात, त्यामुळे त्या कट करायला अजिबात अवघड जात नाही. आणि असं सुरीच्या पुढच्या टोकानेच त्या आतल्या सगळ्या बिया आपण काढून घ्यायच्या आहे. अशाच सगळ्या मिरच्या मी देठाच्याच बाजूनी कट करणार आहे. पुढे चार चिरा देऊन वगैरे असं काही आपल्याला कट करायचं नाही आहे, कारण की त्यामुळे त्याच्यातला मसाला बाहेर येऊ शकतो. बघू शकता अशा पोकळ मिरच्या ह्यामध्ये आपला मसाला अगदी छान आपल्याला भरता येतो. ह्या सगळ्या मिरच्यांच्या बिया मी एका ताटात वेगळ्या काढून ठेवल्या आहेत. आता ह्यासाठीचा मसाला तयार करण्यासाठी काय काय हवं ते बघूया. गूळ, आमसूर पावडर, चणा डाळीचं पीठ, शेंगदाण्याचं कूट, हिंग, हळद, गोडा मसाला, लाल तिखट, दोन चमचे तेल आणि चिरलेली कोथिंबीर. लसूण वगैरे मी घातलेला नाही आहे. तुम्हाला जर आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता. आता एका लोखंडी कढईमध्ये लो टू मीडियम फ्लेमवर डाळीचं पीठ अतिशय खमंग भाजून घ्यायचं आहे. त्याचा छान असा अरोमा यायला लागतो तेव्हा आपल्याला समजतं आणि कलरही बदलतो. हे भाजलेलं पीठ एका ताटात काढून घ्यायचं, म्हणजे ते लगेचच थंड होतं. सरळ भांड्यातही काढलं तरी चालेल, फक्त थंड व्हायला हवं सगळं पीठ. आता त्यामध्ये आपण एक एक मसाले सगळे ॲड करणार आहोत. आता मी इथे गूळ आणि आमचूर पावडर घातली आहे. खूप छान चव येते. अगदी थोडासा गूळ घालायचा आहे. जाडसर शेंगदाण्याचं कूट आहे हे, अगदी बारीक दाण्याचं कूट नाही घ्यायचं. हिंग, हळद, धणे पावडर, गोडा मसाला, लाल तिखट. लाल तिखट मी दोन्ही मिक्स घेतलेत, काश्मीरी रेड चिली पावडर आणि आपली साधी तिखट मिरची पावडर दोन्ही असं मिक्स घेतलं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, कोथिंबीर भरपूर घालायची, त्याच्याने अतिशय छान चव येते भाजीला, मस्त लागते. म्हणजे मला कोथिंबीर पर्सनली खूप आवडते, त्यामुळे मी जास्तच घालते. मीठ चवीप्रमाणे आणि दोन चमचे तेल. तेल ह्यासाठी की डाळीचं पीठ असल्यामुळे असं वाटत असेल की ही भाजी खूप कोरडी वगैरे होते की काय, पण तशी अजिबात होत नाही. तेलामुळे आपल्याला बाइंडिंग छान करता येतं. सगळा मसाला आपण हा सगळा एकजीव करून घ्यायचा आहे. त्याचा कलर असा वेगळा लगेच तयार होतो. आणि ह्या मिरच्यांमध्ये अगदी हलक्या हाताने मसाला भरायचा आहे, अगदी दाबून भरायचा नाही. तुम्ही बघू शकता अगदी वरचेवर मी सगळा मसाला भरते. सगळ्या मिरच्यांमध्ये असाच आपण मसाला भरून घ्यायचा आहे. सगळ्या मिरच्या आपण अशाच तयार करून घेऊ. खूप पटकन होता आणि तुम्ही ऑफिससाठी वगैरे जरी प्लॅन करत असाल तरी आदल्या दिवशी सगळी तयारी अशी फ्रीजमध्ये करून ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी दहा ते पंधरा मिनिटात तुमची खमंग चमचमीत भाजी तयार. टिफिनसाठी अगदी छान ऑप्शन आहे भरली ढोबळी मिरचीची भाजी आणि सगळ्यांसोबत खायला जास्त मज्जा येते.
आता एक कढईत दोन चमचे तेल घेतलं आहे, थोडंसं जास्त घ्यायचं तेल. त्यामध्ये मी हिंग अगदी चिमूटभरच मी मोहरी टाकली आहे, तेल तापलं की नाही हे कळण्यासाठी. आता तेल आपलं छान तापलं आहे, मोहरी तडतडली आहे. आता यामध्ये आपण सगळ्या मिरच्या एक एक करून अशा सोडणार आहोत. सगळ्या अशा हलक्या हातानेच ठेवायच्या आहे आणि हा मसाला अजिबात बाहेर वगैरे येत नाही. लगेचच मिरची परतायची नाही. आता यावर पाण्याचा हपका मारायचा आपल्याला दोन तीन वेळेला आणि पाण्याचा हपका मारून झाला की त्यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून एक दोन मिनिट झाल्यानंतर झाकण काढून चेक करायचं आहे. एका बाजूनी थोड्याशा मिरच्या भाजल्या गेलेल्या असतात, शिजलेल्या नसतात अजिबात, पण थोडीशी वाफ आलेली असते. अजून हिरवागारच कलर आहे मिरचीचा, म्हणजे आपली मिरची शिजलेली नाही आहे. बघा, पण थोडीशी भाजली गेलेली आहे. मी इतकं उलटपलट करते पण त्यातला मसाला अजिबात बाहेर येत नाही आहे. इतक्या हलका हाताने भरलेला मसालासुद्धा तो छान त्यामध्ये बसलेला आहे. आता परत थोडं थोडं पाणी घालून झाकण ठेवून वाफ येऊ द्यायची आणि दोन तीन वेळेला सारखं चेक करायचं आहे. बघा, आता पूर्ण मिरच्यांचा कलर चेंज झाला आहे, आपली भाजी शिजली आहे. उरलेला मसाला त्यावर टाकायचा. मिरची पण छान भाजली गेलेली आहे. खमंग खरपूस खूप छान अरोमा येतोय भाजीचा. आता ह्यावर परत थोडंसं पाणी टाकून मी त्याला वाफ येऊ देणार आहे. वाफ आली म्हणजे आपली भाजी तयार. तुम्ही अशी भाजी नक्की करून बघा. ढोबळी मिरची आवडत नसेल तरी अशी भाजी तुम्हाला नक्की आवडेल.
खमंग.
ढोबळी मिरचीची भाजी तयार. हिरवीगार बारीक चिरलेली कोथिंबीर त्यावर टाकायची आहे. सगळ्यात जास्ती महत्त्वाचं, संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. भेटूया नेक्स्ट रेसिपीत, तोपर्यंत बाय.